अभिमन्यू पवारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. फडणवीसांची भेट घेतली. बीड आक्रोश मोर्चाबाबत मुख्यमंत्री फडणवीसांशी चर्चा केली आहे. बीड प्रकरणामध्ये मुख्यमंत्री गंभीर आहेत असं सुद्धा अभिमन्यू पवार यांनी म्हटलं. बीड आणि परभणी या घटनेसंदर्भात वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असताना आता चौकशी व्हावी अशी मागणी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत. त्याच अनुषंगाने अभिमन्यू पवार यांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. बीड आक्रोश मोर्चाबाबत मुख्यमंत्री फडणवीसांशी चर्चा केलेली आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये मुख्यमंत्री गंभीर असल्याचं अभिमन्यू पवार यांनी म्हटलेलं आहे. ही दृश्य आपण पाहू शकतो. Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे आणि बीड आक्रोश मोर्चा संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे आणि या संपूर्ण चर्चेमध्ये या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे गंभीर असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. बीड प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी अभिमन्यू पवार यांनी चर्चा केली आहे.